जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून सरपंच आणि उपसरपंचांच्या मानधनात दुपटीने वाढ करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भातील महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय चोवीस सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आला आहे. राज्यातील सरपंच संघटना आणि लोकप्रतिनिधींनी वेळोवेळी केलेल्या मागणीनुसार ही मानधनात वाढ मंजूर करण्यात आली आहे. शून्य ते दोन हजार लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतींमध्ये सरपंचांना सहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार रुपये मानधन मिळणार आहे. यामध्ये शासन अनुदान सरपंचासाठी चार हजार पाचशे रुपये तर उपसरपंचासाठी दीड हजार रुपये असणार आहे. उर्वरित रक्कम ग्रामपंचायतीच्या निधीमधून दिली जाईल. दोन हजार एक ते आठ हजार लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतींसाठी सरपंचांना आठ हजार रुपये तर उपसरपंचांना तीन हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. यामध्ये शासनाचे अनुदान सरपंचांसाठी सहा हजार रुपये, उपसरपंचासाठी दोन हजार दोनशे पन्नास रुपये असेल. आठ हजार एक पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतींसाठी सरपंचांना दहा हजार रुपये मानधन मिळेल, ज्यामध्ये शासनाचे अनुदान सात हजार पाचशे रुपये असणार आहे. उपसरपंचांना चार हजार रुपये मानधन दिले जाईल, ज्यामध्ये शासनाचे अनुदान तीन हजार रुपये असणार आहे. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कार्यरत सरपंच आणि उपसरपंचांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.